Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
साईज चांगली आली.
आणि अं, झाडांची ग्रोथ वगैरे कशी वाटते या?
ग्रोथ पण उत्तम आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कोळगाव येथील प्रगतशील शेतकरी यांच्या या लिंबोणीच्या बागेमध्ये. ऑर्गॅनिक ॲग्रो एंटरप्राइजेस हे आपले कोळगावमधील Rama Agrotech कंपनीचं अधिकृत केंद्र आहे, ऋषिकेश बांदल सरांचं. त्यांची आपण ओळख करून घेऊया. सर नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. ऋषिकेश दत्तात्रय बांदल.
आपण या कोळगावमध्ये आपल्या रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं शेतीचं सुजलाम सुफलाम शेती करत आहात किंवा शेतकऱ्यांना जो काही रिझल्ट आहे तो देण्याचा प्रयत्न करत आहात.
हो हो नक्कीच. हो.
तर ह्या लिंबोणीच्या बागेमध्ये आपण ह्या शेतकऱ्यांना काय काय प्रॉडक्ट दिलं हे शेतकऱ्यांकडूनच आपण जाणून घेऊयात. नमस्ते सर, आपलं नाव सांगा.
नमस्ते. अंकुश लगड.
तर तुमची किती किती बाग आहे, किती झाड आहेत लिंबोणीची?
दीडशे दीडशे.
दीडशे झाड आहेत.
दीडशे झाडांची बाग आहे.
हो.
तर ह्यांच्या मार्फत, बांदल सरांच्या मार्फत तुम्ही ह्या बागेसाठी जे आपलं रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट सोडलेलं आहे ते साईजसाठी तुम्हाला आपण सृष्टी आणि सायझर हे दोन्ही दिलं होतं.
हो. हो. हो हो.
तर हे दोन्ही वापरल्यानंतर तुम्हाला साईजमध्ये काय बदल वाटला?
पूर्वीपेक्षा चांगला अनुभव आला.
म्हणजे साईज चांगल्या आणि झाडांची ग्रोथ वगैरे कशी वाटते या
साईज चांगली आली. ग्रोथ पण उत्तम आहे.
शेतकरी मित्रांनो, आज आपण लगड सरांना का लिंबुनी साईडसाठी सायझर नाईंटी नाईन प्लस आणि बायोसृष्टी बायोसृष्टी लगड सरांना दिलं होतं. त्यांना चांगला रिझल्ट जाणवलेला आहे. स बायोसृष्टीसोबत त्यांना रूट मॅजिक आणि एक निमकरंज फवारणीसाठी निमकरंज आणि पाण्या पाट्या पाटपाण्यातून सायझर, बायोसृष्टी आणि रूट मॅजिक दिलं होतं.
रूट मॅजिक? तर तुम्ही बघू शकता सर, शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या आपल्या लिंबोणी पिकाला सेटिंग आपल्या बायोसमृद्धीने कशा प्रकारे झाली तुम्ही बघू शकता. पाचशे सहाशे एका एका झाडाला लिंब झालेले आहेत आणि पाचशे सहाशे झाडाच्या म्हणजे पाचशे सहाशे प्लस लिंबोणीच्या झाडाला झाडं लिंब लागलेली आहेत.
जास्त असतील, प्लस असतील.
तर ह्या बायोसमृद्धी या याच्यामुळे आणि रामा मॅजिक याच्यामुळे भरपूर रिझल्ट आलेला आहे आणि साईज पण चांगली झालेली आहे. सर, तुम्ही हे जे आपलं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट जे वापरले आणि शेतकऱ्यांना तुम्ही पुढच्या शेतकऱ्यांना वापरण्यासाठी काय संदेश द्याल?
नाही नाही मला आलेला जो अनुभव आहे त्यानुसार मी इतर शेतकऱ्यांना या या व्यतिरिक्त दुसरं वापरायला सांगणार नाही आणि हेच वापरायला सांगणार, रामा ॲग्रोटेकचंच वापरायला सांगणार.
म्हणजे आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के खात्रीलायक वाटतोय का?
रि रिझल्ट खात्रीलायक लागतोय मला वाटतोय, म्हणूनच मी इतर शेतकऱ्यांना सांगणार ना.
हो, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.